वरच्या घरी तर आलोय आपण आणि बराच वेळ झालेला आहे, सगळे घरी आलेले आहेत कामावरनं वगैरे. आणि आता म्हटलं तुम्हाला दाखवतो, बऱ्याच जणांना थंबनेल बघून कळलाच असेल. तर मी अशासाठी हे केलंय की याला काय म्हणतात, तर आमच्याकडे काय म्हणतात आई?
करमळ.
आमच्याकडे एका म्हणतात म्हणजे करमळाची फळा. आणि तुमच्याकडे काय म्हणतात?
<laughs> कोकणात कर्माची फळा.
कर्माची फळा नाही, करमळाची फळा. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर आज तुम्हाला एक जबरदस्त गोष्ट दाखवणार आहे मी. एक फळ आहे मस्त आणि तेच तुम्हाला दाखवणार आहे. कोकणातील एक प्रसिद्ध फळ आहे आणि त्याची टेस्ट वगैरे एकदम जबरदस्त असते. आणि तुम्हाला नंतर मी कट करूनच दाखवणार आहे कशा प्रकारे. तर बऱ्याच जणांना माहिती असेल, पण ज्यांना माहिती नाही ना त्यांनाच बघायला मिळणार आहे. आणि बघितल्यानंतर नक्की कमेंट करून सांगा की तुमच्याकडे मिळतं काय नाही. सो आता तर बसलोय मस्त खालच्या घरी आल्यानंतर एक छोटासा एडिटिंग होता रीलचा, ते करून घेतला आहे पटपट. आणि बाबू वगैरे आले कामावरनं की मग तुम्हाला ते फळ दाखवतो. एकदम मस्त आहे आणि एकदम युनिक, बघायला पण एवढं भारी आणि टेस्ट तर एक नंबरच असते. सो बघूया थोड्याच वेळानंतर. तर वरच्या घरी तर आलोय आपण आणि बराच वेळ झालेला आहे, सगळे घरी आलेले आहेत कामावरनं वगैरे. आणि आता म्हटलं तुम्हाला दाखवतो, बऱ्याच जणांना थंबनेल बघून कळलाच असेल. तर मी अशासाठी हे केलंय की याला काय म्हणतात, तर आमच्याकडे काय म्हणतात आई?
करमळ.
आमच्याकडे एका म्हणतात म्हणजे करमळाची फळा. आणि तुमच्याकडे काय म्हणतात?
कोकणात कर्माची फळा.
कर्माची फळा नाही, करमळाची फळा.
करमळ.
करमळ म्हणतात आमच्या इकडे. तर तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा.
स्टार फ्रूट.
आमच्याकडे जर वेगळं काहीतरी शब्द तर तुमच्याकडे पण नक्कीच असतो काय आई? तर आता एका टेस्ट करायचं मस्तपैकी.
मस्त लागतात मीठ मसाला टाकून.
मीठ मसाला लागले, ज्यांनी कोणी खाल्ले नाही असताना त्यांच्या तोंडात इतक्या नक्कीच पाणी सुटलं असताना, मी पैज लावून सांगते, विषयच नाही. आम्ही पहिल्यांदा कधी खाल्लेलं होतं, मी तर खाल्लेलं आहे याच्या किल्ल्यावरती गेले तेव्हा, मालवण किल्ल्यावरती.
आम्ही गोव्यात खाल्लो मंगेशिक.
होय ना?
थंय पहिल्यांदाच खाल्लेलं. मीठ मसाला आणि खूप मस्त लोक.
सो बघूया कशा प्रकारे असं तुमका दाखवते. आणि ही आता कच्ची नाहीत, कच्ची तर एकदम जबरदस्तच लागतात ही आता.
होई थोडी ह्या एक आंबट असत.
हा, ह्या आंबट असताना.
ही गोड झाली थोडी.
ही आता गोड झालेली असत.
लोणचं तर एक नंबर लागतं.
बघू शकताय.
कापूयाच.
सो दिव्याच्या फ्रेंडने दिलेले आहेत, म्हणजे दिल्ली असत.
<laughs> दिलेली आहेत, शुद्ध जाता.
दिलेली आहे, शुद्ध जाता. सगळ्यांची कमेंट एकच असतं, मालवणी बोल, मालवणी बोल, मालवणी बोल मरे, मालवणी बोला काय तुका आवडता?
मालवणी बोल मरे. हा.
बघू शकताय. तर इंग्लिशमध्ये स्टार फ्रूट म्हणतात आणि बघू शकताय कशाक म्हणतात तर तुमच्या पुढे आता जिवंत उदाहरण असा. बघू शकताय स्टार फ्रूट.
हे बघ, ही पिकली.
सेम स्टार सारखो आकार असा. ही गोड लागतली. आणि याच्यावरती असं ना मीठ मसाल्याची पण सोय केलेली आहे, बघू शकताय.
थोडी अशी कापूया उभी.
वेगळ्या शेपमध्ये कापायची तुमका हवी तशी. आणि एवढी चटपटीत आणि ह्या लागतात ना, चटपटीत नाही काय म्हणतात ती आई?
अरे लोणचं तर मस्त लागतं.
मिरमिरीत लागतात ना?
आंबट.
आंबट.
आमच्या तोंडात पाणी सुटतं कापतानाच.
काय सांगित आणि काय नाही, नेम नाही. मसाले इतक्या कशी वरल्या.
मालवण किल्ल्यावर असेच देतात, मीठ मसाला असता मस्त बाटलीत भरले वरती असे शिवरतात. कसा आवाज आता क्रिस्पी असल्यासारखं मंडळी.
भारी येत.
आपण पण खाऊया यावा.
म्हणजे असं धीर नाही जाणार खायपर्यंत. इतकी मस्त.
बरेच पिकलेले असते त्याच्यातले, कच्चा कापूक नाही काय?
कच्चा कापलंय. तर लोणचं आता होच नाही, कारण ही गोड झाली थोडीशी.
मी आता खाली आता कच्चा, हा कच्चा मंडळी.
बाजारात मिळेल तर घ्या, खाया,
घ्यावा खावा, कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा. थोडाच खाऊ काय, नाही तर परत तरी आईलाही खाता. <laughs> ह्या का खाऊ काय ना, ह्या फळा
ओके,
आज यांची आठवण नाही.
हीच गोष्ट खाऊची होती. पप्पा घराकडे नाही आहेत आणि बाबू काय आवडणार नाही, त्याच्यामुळे
बाबा सरांका बो केले. दिव्याक पण नाही आवडणार. दिव्या खातलं करमळ नको, दिव्याक सर्दी झाली.
आधीच नको मला सांगलेली. हौशन खाणारे आम्हीच असो, कारला असा नाही तर काय पण असा नाही, आई आणि मी.
काय असं नाही बाकीच्यांका. बाबूक आमचं साधं आंबो पण आवडणार नाही,
येस, तुम्ही म्हणशाल आमच्या घरात आंबे बिंबे हापूसचे आणून ठेवलेले असत की असत, ती खाऊची पण आमच्या लक्षात नसताला.
कारण आवडे बाबू आमचं सफरचंद पण नाही खाणार, सफरचंद नाही खाणार, आंबो नाही खाणार, काय नाही आवडणार त्याका. फक्त चिकन, <laughs> चिकन लेग पीस रोज द्या.
शुभ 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 बोला.
<laughs>
महिनो चुकीचा त्याच्यामुळे तुका सांगतोय.
महिनो बरोबर हा दिवस चुकीचा.
तरी सुद्धा महिनो सुद्धा बोलतो तो चुकीचो होता. तर ह्यात तुमका दाखवचा होता, जमागासपासून सांगी होते. तर बऱ्याच जणांना माहिती असतला, आमच्याकडल्यांका काय सांगूची गरज नाही, त्यांका तर सगळ्यांकाच माहिती असतला, पण बरेच जण असतले ज्यांका माहिती नसतला. तर तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. आणि आज गुरुवार, त्याच्यामुळे आज तर व्हेजच एकदम प्युअर. तर आज जेवण काय आता आपण तुमका दाखवते. काय आहे आई?
आज डाळ.
आज डाळ आमच्याकडे, आणि त्याच्यासोबत म्हटलं आई काहीतरी तोंडाक बनव माझ्या आवडीचा. तर आई तुमका दाखवते आता काय बनवता. कोणा कोणावर आपण आवडतात आपण कमेंट करून सांगा. काय करतो आई?
आता बटाटे आणि वांग्या भाजूया.
सो मगाशी संध्याकाळी मस्त वांग्या काढून ठेवलेलो आम्ही.
वांग्याचे काप याकच होता,
वांग्याची कापा ती काय माकाच आवडतात, बाकी आईन खाल्यानंतर, नाहीतर मीच खातोय.
आम्ही दोघाच खातो.
बाकी कोण काय जसं की मगाशी बोललो त्यांका याच्यात पण इंटरेस्ट नाही.
आणि आज डाळा म्हटल्यानंतर दिव्याक तर जेवकच नको,
नको ते का.
याचं काही कारण नाही.
आधीच बोटा चावता.
कानात हेडफोन आहेत त्याच्या, त्याच्यामुळे त्याका आवाज जाणार नाही काय बोलता त्याचो.
पप्पा बटाटे भाजलेली खातलं.
पप्पांसाठी यासाठी बटाटे असत ते बघा, मस्त धुवून घेतले ना आई मस्त कापता आता. उभी बटाटे कापतो काय?
अशी लहानच ना ती, गोल कापा लहान येतले. अशी बोट कापून असतात.
कापून तर झाला मस्तपैकी आणि मॅरिनेशन डायरेक्ट आमचा तयारच असा. मीठ मसालो हयसरच मगाशच्याच वाटी आहेत.
थोडं मसाला रोवलं त्याच्यातच परत थोडं टाकून आणलंय, ते लावूनच घेऊया.
लगेच.
चोळून घेऊया एका.
तर गावातला जीवन असा असा एकदम हायफाय नाही, पण असा त्याच्यात खूप समाधानी. काय आई?
असं त्याच्यात समाधान आहे.
असा त्याच्यात आनंद इतको असा ना की विचारूच ना काय.
आणि बरं असतं का आपल्याक आता भाजी नाही, भाजी थानू होई काय करू होई, असं त्याच्यात करायचा खायचा. रात ढकला होई.
रात ढकला कोई. म्हणजे विचार करा गावातले लोक किती खुश असत, प्रमाणाच्या बाहेरच. गावातले असं नाही, शहरातली पण लोक सगळेच खुशच असतात.
फक्त काय असतं?
शहरात जरा दगदग असता, काम जरा म्हणजे कामाची धावपळ भरपूर असता.
परत कसं असता, भात असलं तर चपातीच होई, डाळ भाजी आमटी असली तर भाजीच होई. आपलं असं काय नसतं, नुसते आमटी भात पण खाऊची तयारी असतं.
सवयीचा असतात आमका अशी सवय झाली आहे म्हणे.
सवयीची गोष्ट.
कोणा कोणा भाकरीची सवय असता, कोणा कोणाक भात होय असता जेवणाबरोबर, कोणाक चपाती होई असता तसा.
हा सवय. हा चपाती सवय झालेली असते.
आता आम्ही तर भाकरी चपाती काय जास्त खाणं नाही, पण आमच्याकडे पण असे भरपूर जण असतात, म्हणजे बऱ्यापैकी लोक असतात ज्यांच्या घरात रेग्युलर भाकरी बनता.
आता गावात पण रेग्युलर चपाती नाही काय, डायबिटीसमुळे चपाती भाकरी खातच लोक. माका पण आवडत असतं आमच्या आई.
नाही पण असे पण भाकरी बनतात लोकांकडे.
रोज चपाती खा भाकरी खा, भाताची सवय झाली. चला आता हे भात काय झाला.
ओके. अशा प्रकारे आपला जेवण तर रेडी झालेला असा आणि ही आपली कापा असत आणि वांग्या इकडे डाळ आणि लिंबू सुद्धा असा बरोबर, कारण पप्पा पाण्यात लिंबू पिळतात त्याच्यामुळे. आणि आईन तर जेव पण चालू केल्यानंतर जेव घ्यावा.
डाळ मसूर मिक्स आमटी मस्त लागतं.
डाळ मसूर मिक्स. या. जेवण वगैरे झालेलं आहे आणि टाइम झालेला आहे आपल्या रोजच्या कामाचा. सो जातो मस्त ब्लॉग एडिट करायला. सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.